नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
लाकडी जुन्या पारंपरिक पद्धतीने रस काढत असल्याने ग्राहकांनी शिये बावडा रोडवरील एच पी पेट्रोल पंपासमोरील नाईक धाब्याजवळ असणाऱ्या नाईक लाकडी रसवंती गृहाला प्रथम पसंती दिली आहे. नैसर्गिक पद्धतीने शुद्ध रसाचा आस्वाद घ्यायला मोठ्या संख्येने ग्राहक भेट देत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील शिये इथल्या अमोल नाईक यांचा कोल्हापूर बावडा रोडवर एच पी पेट्रोल पंपासमोर नाईक धाबा आहे. ते मूळ पेशाने शेतकरी असल्याने शेतीपूरक व्यवसायात त्यांची आवड आहे. शिये बावडा रोडवरील एच पी पेट्रोल पंपासमोर नाईक लाकडी रसवंती गृहात कोल्हापूर जिल्ह्यात प्रथमच बैलांच्या साह्याने लाकडी मशीनमधून उसाचा रस काढण्याची यंत्रणा बसवली आहे. ही पारंपरिक पद्धत नगर जिल्ह्यामध्ये सर्वत्र पाहायला मिळते, पण कोल्हापूर जिल्ह्यात ही लोप पावलेली आहे. ही परंपरा सध्या लुप्त होत चाललेली आहे. त्यामुळे अमोल नाईक यांनी लाकडी रसवंती गृहाचा जनतेला वापर व्हावा यासाठी हे लाकडी रसवंती गृह सुरू केलेले आहे. या लाकडी रसवंतीमुळे ग्राहकांना शुद्ध आणि सात्विक रस मिळत आहे. लोखंडी रसवंतीमुळे ऊसाचा पूर्ण बुक्का होतो. यामुळे रसामध्ये ऊसाच्या वरील भागाचा अर्क मिसळत असल्याने रसाचा दर्जा खालावत जातो. त्यामुळे ग्राहकांना दर्जेदार आणि शुद्ध रस मिळावा, या पारंपरिक पद्धतीची माहिती व्हावी या उद्देशाने लाकडी रसवंती गृह सुरू केले असल्याची माहिती अमोल नाईक यांनी दिली आहे. या रसवंती गृहाला ग्राहकांनी पसंती दिली असून मोठ्या प्रमाणात ग्राहकांचा ओढा या रसवंती गृहाकडे लागला आहे.
माझे नाव अमर धोंडीराम नाईक, माझे गाव शिये. अ, ही लाकडी जी रसवंती आहे ही एक जुनी परंपरा आहे. अ, शनी शिंगणापूर नगर या साईडला अशा रसवंती भरपूर आहेत. त्या साईडला आम्ही गेल्यानंतर तिकडं बघितले होते. मला वाटते वाटते की आपल्या भागात पण अशी एखादी रसवंती चालू करावी, आरोग्यासाठी चांगले, नैसर्गिक. अ, म्हणजे कसं आहे, लोखंडी जी रसवंती असते तिच्या जे आपण ऊस घातल्यानंतर त्याचा पूर्ण अ, ऊसाचा भुगा होतोय आणि त्यामधून त्याचा चिपाडाचा जो आर्क आहे तो रसात येतोय. याचा तसं नाही, लाकडी असल्यामुळे याचा चिपाट निघतोय, त्यामुळे रस चांगला क्वालिटीचा निघतोय आणि त्यासाठी आरोग्यासाठी चांगले आहे. हे आपल्या मुलाबाळांना ही परंपरा माहीत व्हावी त्यासाठी आम्ही हे चालू केलेलं आहे त्या उद्देशाने. तर एक वेळा आपण या रसवंतीला भेट देऊन अ, रसाचा एक स्वाद घ्यावा.